नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकतो हे तेच पालघर आहे. या पालघरमध्ये यापूर्वी साधारण महिन्याभरापूर्वी म्हणू आपण ट्रॅफिकचे काही नियम लावण्यात आले होते प्रशासनातर्फे. हाच रस्ता अगदी मोकळा दिसायचा, पण आता सध्या आपण आताचे चित्र पाहतोय. बघू शकतो आपण रस्त्याच्या दोन्ही साईडला दोन्ही बाजूंनी ट्रॅफिक जे आहे ते जाम झालेलं आहे, पाहू शकतो आपण. म्हणजेच सर्व नियम धाब्यावर बसवून ही ट्रॅफिक जी आहे ती पाहू शकतो आपण. यावरून आपण अंदाज लावू शकतो की ही पोलिसांची फक्त की ही पोलिसांची ट्रायल मुवमेंट होती की आणखी काही. पाहू शकतो आपण हा स्टेशनचा परिसर आहे त्या बाजूचा. स्टेशनच्या आतमध्ये जाण्यासाठी इथून सुद्धा रस्ता आहे. या बोईसरला ज्या समोर रिक्षा आपल्याला दिसत आहेत, ही वाहनं जी दिसतात ती बोईसरला जाण्यासाठी असतात. पुन्हा एकदा ही ट्रॅफिक जशीच तशी आपल्याला पाहायला मिळते. वाहतुकीचे नियम धाब्यावर बसवले जात आहेत, पाहू शकतो आपण. हा जो आहे भाजी मार्केटचा पट्टा आहे, बोईसर रोड आहे. साधारण महाराष्ट्र बँकेच्या समोरील ही स्थिती आपण मशालच्या माध्यमातून पाहतोय. हा आहे ना फेरीवाला क्षेत्र, नो नो पार्किंग क्षेत्रचा जो इथे बोर्ड लावलेला आहे. आणि समोरच आपण पाहतोय अवजड वाहनं सुद्धा याच रस्त्यावरून ये जा करताना आपल्याला दिसत आहेत. हा जो मोठा आयशर टेम्पो आलेला आहे आपण पाहू शकतो. या वाहनांना साधारण पाचच्या नंतर शहरामध्ये बंदी आहे, पण तरीही हा टेम्पो भाजी मार्केट या मुख्य रस्त्यावर शिरलेला आहे. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला आपण पाहत असाल फेरीवाले जे आहे ते पुन्हा कार्यान्वित झालेलं आहे. या फेरीवाल्यांमुळे हा जो रस्ता आहे भाजी मार्केट मनोर रोड किंवा बोईसर रोड म्हणू आपण, हा जो रस्ता आहे तो ब्लॉक होतो. थोड्या दिवसांच्या कारवाईनंतर पुनश्च एकदा हीच परिस्थिती उद्भवलेली आहे. हे जे समोर फलक दिसतात या फलकाचा किती उपयोग पालघर शहरासाठी होतोय हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो. समोर काही अनधिकृत पार्किंग सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. एक कार उभी आहे, त्या बाजूला फेरीवाले आहेत, काही बाईक उभ्या आहेत, पाहू शकतो आपण.
तर ही झाली मनोर रोड किंवा बोईसर रोडवरील परिस्थिती. आपण आता स्टेशनपासून ते पाचबत्तीपर्यंत काय परिस्थिती आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. नगर परिषदेने काही नियम आखून दिलेले होते. ही नगर परिषदेच्या समोर म्हणजे जुनी नगर परिषद जी आहे त्या नगर परिषदेच्या समोरची ही पार्किंग व्यवस्था आहे, जिथे आपण बघू शकतो फेरीवाले बसलेले आहेत. अनधिकृत पार्किंग सुद्धा आपण यामध्ये बघतोय. आपण पाहू शकतो स्टेशन परिसराची ही परिस्थिती आहे. हा अनधिकृत टेम्पो जो आहे तो इथे उभा आहे. हा आहे स्टेशन परिसर. समोर आपल्याला रेल्वे स्टेशन दिसतंय आणि रेल्वे स्टेशन परिसरात या रिक्षा आणि ही बघा ट्रॅफिक जी आहे ती लागलेली आहे. साधारण रेल्वे स्टेशन ते पाचबत्तीपर्यंतचा हा परिसर आहे. ही आहे लोकमान्य हॉटेलच्या समोरची स्थिती. याच हॉटेलसमोर हा जो समोर पट्टा दिसतोय इथे कुठल्याही रिक्षा किंवा खाजगी वाहनं उभी करण्यास मनाई होती, पण आता आपण पाहू शकतो साधारण दोन तीन रिक्षा, काही बाईक इथे उभ्या आहेत. महिन्याभरापूर्वी दिसत असलेला हा मोकळा रस्ता आता पाहू शकतो आपण. हे पाहू शकतो आपण अनधिकृत वाहनं जी आहेत ती उभी आहेत. हा आहे पाचबत्ती परिसर. आपण पाहू शकतो रस्त्याच्या चारही बाजूला ट्रॅफिक जे आहे ते लागलेलं आहे. आपण पाहू शकतो आपण पाहू शकतो पाचबत्ती परिसरातील हा ना फेरीवाला क्षेत्र आहे आणि ह्या इथे आहेत अनधिकृत पार्किंग. आपण पाहू शकतो इथे सुद्धा ना फेरीवाला क्षेत्र आहे आणि नो पार्किंगचा जो बोर्ड आहे तो लावलेला आहे आणि त्याच्याच खाली हे फेरीवाले बसलेले आहेत, काही वाहनं सुद्धा उभी आहेत. म्हणजे एकंदरीत काय तर प्रशासनाने जे काही नियम घालून दिले होते ते कुचकामी ठरले किंवा ते पाळले जात नाहीयेत हे आपल्या लक्षात येईल. जिथे जिथे नो पार्किंगचे बोर्ड लावलेले आहेत त्याच ठिकाणी नेमके आपल्याला पार्किंग पाहायला मिळते.
पाहता असं लक्षात येते की वाहतुकीचे नियम जे आहेत ते शिथिल करण्यात आलेले आहेत किंवा वाहतुकीचे नियम जे आहेत ते पाळले जात नाही आहेत किंवा प्रशासनाने जे आहे ते ढील दिलेली आहे नियमांमध्ये, असे आपण म्हणू शकतो. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.